मान्य मंत्री मोदयांनी कांदळवनाच्याबद्दलचा दिला दिलाय अध्यक्ष महाराज आता सुप्रीम मान्य सुप्रीम कोर्टाने या सगळ्या वनशब्द असलेल्या सगळ्या जमिनी या सगळ्या फॉरेस्टला ताब्यात द्या अशा पद्धतीचं त्या पद्धतीचा निर्णय मान्य सुप्रीम कोर्टाचा आला सरकारने त्या निर्णयाचं स्वागत पण केलं दादा माझं एवढंच म्हणणं आहे की विकासाची कामं लोकांची घरं गरिबांची घरं या सगळ्या गोष्टी याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात अडलेल्या आहेत काही लोकांची घरं पण झुडपी याच्यामध्ये अडलेली आहेत कांदळवनामध्ये अडलेली आहेत मी आपल्याला या निमित्तानं स्पेसिफिक प्रश्न माझा असा आहे की तुम्हाला हे जे तुम्ही हटवून घेऊ तसंच म्हणाला तर तुम्हाला करता येणार ना नाही कारण की मान्य सुप्रीम कोर्टाने त्या पद्धतीच म्हणून तुम्ही रेट पिटिशन जे मान्य सुप्रीम कोर्टाने जे दिलेलं आहे आपण माहिती द्यायला कमी पडलो त्याच्यामध्ये आणि त्याच्यामुळे मान्य सुप्रीम कोर्टाने त्या पद्धतीचा निर्णय दिलेला आहे वास्तविकता मान्य सुप्रीम कोर्टाच्या समोर गेलेली नाही असं मला वाटते आहे आणि म्हणून माझा आपल्याला स्पेसिफिक प्रश्न असा आहे की आपण मान्य सुप्रीम कोर्टाने दिलेल्या निर्णयावर रिट पिटिशन कर, दाखल करून वास्तविकता त्या ठिकाणी मांडून हा ज्या सगळ्या शब्दाला शब्द लावून घेतलेला झुडपी जंगल कांदनवन या सगळ्या व्यवस्थेला मोकळं करण्याची भूमिका शासनाची राहील का हा माझा स्पेसिफिक प्रश्न